मला स्वतःला अजून मोठं करणारा होता, म्हणजे समजुतीनंही आणि काय म्हणतात त्याला की अभिनयासाठी सुद्धा म्हणतात ना की एक कार्यशाळाच होती माझ्यासाठी ती. सो ते माझ्यासाठी सुद्धा एक कार्यशाळा असल्यासारखंच होतं आणि हा जो अनुभव होता तो विलक्षण होता. बाबूजींच्या गाण्यांवरती लहानाचे मोठे झालो, पण आता त्याच ती गाणी मागे वाजणार आहेत आणि त्याच्यावरती मी बाबूजी म्हणून परफॉर्म करणार आहे, हा एक पाहणंसुद्धा माझ्यासाठी भाग्याचा दिवस आहे असं मी म्हणेन. आणि हा खरं तर त्यांच्या आयुष्यात काय काय घडलं या सगळ्या गोष्टी तुम्हाला 1 मेला कळेलच. म्हणजे हे फक्त मर्यादित गाण्यांपुरतंच न राहता त्यांच्या आयुष्यातसुद्धा अनेक प्रसंग असे घडले की जे आपल्याला अजून माहीत नाही आहेत, तर ते सगळे प्रसंग आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि ते सीन या अर्थाने पाहायला मिळणार आहेत, कोणी एखादा किस्सा सांगतोय असे नाही आहेत. त्यामुळे त्याची मजा वेगळी असणार आहे आणि त्यामध्ये ती ती पात्र तुम्हाला दिसणार आहेत. म्हणजे राजाभाऊ परांजपे दिसणार आहेत, गदी माडगुळकर दिसणार आहेत, गोलवलकर गुरुजी दिसणार आहेत, सावरकर सुद्धा दिसणार आहेत, असे अनेक पात्र तुम्हाला दिसणार आहेत, ललिताबाई दिसणार आहेत. त्यामुळे ललिताबाई आणि बाबूजींमधला जो काही एक त्यांच्यातलं जे काही नातं असेल ते सुद्धा तुम्हाला इथं या चित्रपटातून पाहायला मिळणार आहे.